शर्मिला शिंदेला राज्यस्तराचा पुरस्कार. नवरी मिळे हिटलरला अभिनेत्री शर्मिला शिंदे यशाचा आनंद. सध्या झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत नवरी मिळे हिटलरला या कार्यक्रमाला प्रेक्षकांचे वेड लागलेले आहे. या मालिकेत जहागीरदारांच्या मोठ्या सुनेची म्हणजेच दुर्गाची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शर्मिला शिंदेची इव्हिटी चर्चेत आहे. आणखी एक आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे शर्मिला महाराष्ट्र राज्य मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेत मोठा मानाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. शर्मिला या अभिनेत्रीने सोशल मीडिया पोस्टच्या माध्यमातून ही खुशखबर चाहत्यांसमोर शेअर केली आहे. ती म्हणते की ज्याची त्याची लव्हस्टोरी या नाटकात तिने आरती ही भूमिका साकारली आहे, ज्यासाठी तिला राज्यस्तराचा पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्र शासनानं पस्तीसव्या मराठी व्यावसायिक नाट्य स्पर्धेचे निकाल नुकतेच जाहीर केले आहे. या स्पर्धेत असंख्य कलाकारांना मानाचं स्थान मिळालं असतानाच शर्मिलाही या यादीत स्थान प्राप्त करून झाली आहे. शर्मिलांनी या यशाबद्दल आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलं की ऑस्करपेक्षा राष्ट्रीय पुरस्कार, राज्य शासनाचं पुरस्कार मला खूपच महत्त्वाचं वाटतं. माझ्या यशामागे तुमच्या प्रेम, विश्वास आणि आशीर्वादाचा हात आहे. ही अपेक्षा आणि प्रेमच मला पुढील वाटचालीसाठी प्रेरणा देत राहील. त्या सोशल मीडिया पोस्टमध्ये शर्मिलानं ही बातमी शेअर करताच चाहत्यांनी तिला अनेक लाईक्स आणि शुभेच्छा दिल्या आहेत. तिच्या सहकलाकारांनीही या यशावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे. चाहत्यांपासून ते मित्रमंडळींपर्यंत प्रत्येकजण तिचा कौतुक करत आहे आणि तिच्या पुढील कामगिरीसाठी शुभेच्छा देत आहे. या हिस्टा हादरवणाऱ्या यशामुळे शर्मिला शिंदेची चर्चा सध्या शुभेच्छा आणि पुरस्कारांच्या नव्या चर्चेने रंगली आहे. तिचं हे यश निश्चितच तिला पुढील वाटचालीस अधिक प्रेरणा आणि उमटवणारं आहे. या यशाचा आनंद तिच्या चाहत्यांनाही जरा अधिक वाटू दे आणि तिच्या पुढील प्रवासासाठी शुभेच्छा.